सोनखार स्पोर्ट्स फेस्टिवल 2025 सुरुवात ही 18 तारखेपासून म्हणजे आजच्या दिवशी झाली. याच्यामध्ये आजच्या दिवसामध्ये तुम्ही बघत असाल कॅरम, चेस, Badminton आणि फुटबॉल ह्या चार गेमचं उद्घाटन सर्व आमच्या ज्येष्ठ नागरिक आणि इथले जे गेमचे कॉर्डिनेटर्स आहेत त्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी ओपनिंग झालेलं आहे. आणि जे पार्टिसिपेशन झालेल्यांचे Parents जे लोक होते त्यांच्या शुभ हस्ते या चारही गेमचं उद्घाटन या ठिकाणी आज झालेलं आहे.
Hello.
आमचं एक ब्रीदवाक्य आहे, आमचं हे ब्रीदवाक्य आहे की sports for good health, sports for unity.
Girls under 12, girls under 12.
ह्या ब्रीदवाक्याखाली मोबाईल छोडो मैदान जोडो या ब्रीदवाक्याखाली आम्ही हे SportsFestival भरवत असतो. आपल्याला माहिती आहे की दरवर्षी या स्पोर्ट्स फेस्टिवलमध्ये नवीन नवीन गेम आम्ही याच्यामध्ये ॲडिशनल करत चाललो आहे, कारण लोकांची डिमांड, लोकांची मागणी आणि मागणीनुसार तसे गेम दरवर्षी एक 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 वाढत चाललेले आहेत. म्हणजे सुरुवात केली त्या टायमाला आमचे फक्त 8 गेम होते, आज त्याच 18 गेम झालेले आहेत. म्हणजे पिकल बॉल याच्यामध्ये ॲड झाला, लॉंग टेनिस ॲड झालं, टेबल टेनिस ॲड झालं, असं दरवर्षी गेम वाढत चाललेले आहेत. लोकांचा रिस्पॉन्स वाढत चाललेला आहे. मागच्या वर्षी जी सहभाग घेतलेल्या लोकांची संख्या होती 1600, यावर्षी सहभाग घेतलेल्या लोकांची संख्या आहे 2100. म्हणजे दरवर्षीच याच्यामध्ये वाढ होत चाललेली आहे. म्हणजे तुम्ही सानपाडा सोनखार विभागातल्या राहणाऱ्या लोकांची लोकसंख्या जर बघितली आणि इथल्या पार्टिसिपेशनमधल्या भाग घेणाऱ्या लोकांची संख्या बघितली तर याच्यामध्ये पर्सेंटेज वाईज जर आपण बघायला गेलो, याच्यामध्ये बघायला येणाऱ्यांची संख्या, खेळायला येणाऱ्यांची संख्या असं जर पूर्ण जर कॅल्क्युलेशन केलं तर जवळजवळ राहणाऱ्या नागरिकांपैकी 35% लोक ही खाली उतरायला लागलेली आहेत. म्हणजे आज आपण बोलतो की मोबाईलमध्ये हा जग अडकलेला आहे, पण सोनखार स्पोर्ट्स फेस्टिवलने दाखवून दिलेलं आहे की जर समजा तुम्ही चांगला प्लॅटफॉर्म त्यांना तयार करून दिलं, चांगली संधी जर तुम्ही त्यांना उपलब्ध करून दिली तर लोकं खाली यायला तयार आहेत, लोकं त्या खेळामध्ये भाग घ्यायला तयार आहेत. फक्त तुम्ही कुठल्या पद्धतीने आणि कुठला गेम, कुठल्या प्लॅटफॉर्म तुम्ही त्यांना तयार करून देता हे याच्यातनं दिसून येते. आणि म्हणून माझी विनंती आहे की सानपाडा सोनखार विभागातील, पामबीच विभागातील जे काही नागरिक असतील, ज्येष्ठ नागरिक, महिला, युवक आणि लहान मुलांसहित इथला 5 वर्षापासून ते 90 वर्षापर्यंतचा प्रत्येक खेळाडू कुठल्या ना कुठला तरी याच्यामध्ये सहभाग घेऊन तो खेळताना दिसत आहे. मग कॅरम, चेससारखे खेळ असतील, कराओकेसारखी स्पर्धा असेल, योगासारखी स्पर्धा आहे, मॅरेथॉन आहे, टेबल टेनिस आहे, सायकलिंग आहे, प्रत्येक क्षेत्रामध्ये कोण ना कोणतरी कुठल्या कुठल्या गेमसाठी या ठिकाणी खाली उतरताना बघतोय. आणि म्हणून इथल्या नागरिकांना मी पुन्हा आवाहन करतो, हा सोनखार स्पोर्ट्स फेस्टिवल आपल्याला सगळ्यांना एकत्र आणण्यासाठी आहे. जशी मी मगाशी उल्लेख केला की इथलं जे स्पोर्ट्स फेस्टिवलचं ब्रीदवाक्य आहे स्पोर्ट्स फॉर युनिटी, आपल्याला सर्वांना एकत्र राहायचं आहे. हा आपला प्रभाग, आपला परिवार म्हणून नानांनी, दशरथ भगत साहेबांनी आपल्याला सर्वांना एकत्र केलेलं आहे. खेळाच्या माध्यमातून आपण एकत्र आलं पाहिजे, प्रत्येकाच्या सुखादुःखात आपण सगळे एकत्र आलं पाहिजे आणि म्हणून खऱ्या अर्थानं हा सोनखार Sports Festival 2025चं आयोजन सर्वांच्या उपस्थितीत, सर्वांच्या सहभागातून आम्ही दरवर्षी मोठ्या उत्साहाने साजरा करत असतो.
लेटेस्ट अपडेट्स और ताजा तरीन खबरों के लिए TV1 India live को सब्सक्राइब कीजिए और नोटिफिकेशन पाने के लिए बेल आइकॉन को दबाना मत भूलिए।